महाराज की, भगवान बाबा की. जोरात टाळ्या.
वैभवजी ढाकणे हे देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपल्याही विनंती की आपण पुढे यायचे.
महाराज की.
वैभवजी ढाकणे आपल्याला विनंती की आपण पुढे यायचे. त्याचबरोबर रोनितजी कोतकर आपल्याला विनंती आपण पुढे यायचे. अण्णाभाऊ शिंदे आपणही पुढे यायचे. ओंकार, त्याचबरोबर युवा नेते अजितदादा कोतकर, ओंकार कोतकर आपणही पुढे यायचे.
ऐका ना. या ठिकाणी पूजनीय महाराजांच्या सोबत श्री क्षेत्र गैनाथगडाच्या फडाचे विनेकरी हरिभक्त पारायण मोहनजी महाराज हे उपस्थित आहेत. त्यांचा सन्मान आपल्या कमिटीच्या वतीने होईल. त्यांनाही विनंती आपण समोर यायचंय. हरिभक्त परायण पूज्य मोहन महाराज विनेकरी, श्री क्षेत्र गैनाथगडाच्या फडाची विनेकरी, या पटकन गैनाथ मोहन महाराज. त्याचप्रमाणे हरिभक्त, हॅलो, चालू करा. एक मिनिट, पाकिट पाकिट करते, एक दोन मिनिट. हॅलो, चालू केलं का त्यांनी? हॅलो. हॅलो. हॅलो.